हडसन पिंपळगाव येथील ढेकू नदीला आलेल्या महापुरामुळे रेणुका माता गोशाळा पूर्ण पाण्यात डुबली. ह्या महापुराने गोशाळा गोमातेची पूर्ण चारा पुरात वाहून गेला. तसेच सहा गोमाता व दोन गोरे पुराच्या पाण्याने वाहून गेली. ट्रस्टींच्या सतर्कतेमुळे बत्तीस गोमाता व तीन वासरे, चार नंदी यांचे प्राण वाचवण्यात ट्रस्टींना यश आले. परंतु आता यांना शंभर फुटाचा का होईना शेडची आवश्यकता आहे. कारण जे काही निवाऱ्याचे स्थान आणि चारा आहे पूर्ण पाण्याने जलमग्न झालेल्या गोशाळेमध्ये खराब झाले. तळणी शेवगाव येथील श्रीकृष्ण गोशाळा ही पुराच्या पाण्याने वेढली गेली आणि तेथील ट्रस्टी रात्री बेरात्री आपल्या गोमातेला वाचवण्यासाठी अतोनात प्रयत्न करताना आपल्याला दिसत आहे. आणि पुराचा हा थैमान पूर्ण गोशाळेला जणू जलसमाधी देण्यासाठी तयार झाला आहे असे दिसून येते. अशा वेळेस गोभक्तांनी मदतीचे हात पुढे काढून मदत करावी. गोमातेच्या संरक्षणार्थ हा व्हिडिओ गोभक्तांपर्यंत पाठवा. नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आवाज जनते चॅनल सबस्क्राईब करा.